सोलापूर शहर पोलिसांना पाहून हातबट्टी घेऊन जाणारी मोटारसायकल चालकाने एका बोळात घातली. मात्र पुढे जाण्यासाठी जागा नसल्याने पाठलाग करणाऱ्या पोलिसांच्या ताब्यात सापडले. दोघांना अटक करण्यात आली असून हातभट्टी दारूसह त्रेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. लेप्रसी कॉलनी, कुमठा नाका, सोलापूर येथे एका मोटारसायकलवरून दोन इसम हातभट्टी दारूने भरलेले तीन ट्यूब घेऊन जात होते. हा प्रकार सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाला निदर्शनास आला. पोलिसांना पाहून हातभट्टी घेऊन जाणाऱ्या मोटारसायकल स्वारांनी वेगात पळून जाण्यास सुरुवात केली. पोलिसांना चकवा देण्यासाठी त्यांनी मोटारसायकल एका बोळात घातली. मात्र त्या बोळात पुढे जायला जागाच नसल्याने ते जागेवरच थांबले. त्यामुळे पाठलाग करणाऱ्या पोलिसांना चांगलेच सापडले. मोटारसायकलवरील दोघांना त्यांची नावे विचारले असता एकाने मिथुन शंकर राठोड वय छत्तीस, भीलसिंग तोळाराम पवार वय चौतीस, दोघे राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडील तीन ट्यूबमधून दोनशे तीस लिटर हातभट्टी दारू व मोटारसायकल असा एकूण त्रेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ ई प्रमाणे सदर बाजार पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल पुजारी यांनी फिर्याद दिली आहे. तपास हवालदार संतोष पापडे हे करीत आहेत. ही कारवाई हवालदार संतोष पापडे, तिमीर गायकवाड, संतोष लवटे, पुजारी यांनी पार पाडली.